श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज आहे रविवार आणि मी छान अशी आज पूजा मांडणी केलेली आहे. तर मित्रांनो, आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आपल्या घरी तर पवित्र वातावरण आता असणारच आहे, कारण की आपण श्रावणामध्ये पूजापाठ ही नित्यनियमाने आपल्याला करायची आहे आणि त्याचं खूप फळ आपल्याला चांगलं मिळत असतं. आपल्या पितरांची सेवासुद्धा या महिन्यामध्ये आपल्याला करायची असते. त्यामुळे अगदी आपलं घर स्वच्छ करून देवपूजा वगैरे नित्यनियमाने करायची आहे. म्हटलं आज रविवार आहे, चला भगवान शिवच्या मंदिरात जाऊन यावं, कारण पूर्ण संपूर्ण महिना जेवढं तुम्ही भगवान भोलेनाथांची शिवची पूजा कराल तेवढं तुम्हाला चांगलं फळ मिळत असतं. तर निर्मल्यामध्ये काही वस्तू मला टाकायच्या होत्या शुक्रवारच्या पूजेच्या आणि त्यासाठी आम्ही निघालो होतो. ते छान असे पक्षी इथे बसलेले आहेत बघा, त्यांना थोडा वेळ बघितला आणि आता मंदिरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. तर मंदिरामध्ये पूर्ण श्रावण महिना आपल्याला भगवान शिव यांची पूजा करायची आहे. पूर्ण जर महिना आपण भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये गेलो आणि त्यांच्या शिवलिंगावरती पाणी जल अर्पण केलं, त्यांची मनोभावी पूजा केली तर आपल्याला जीवनामध्ये कधीच कोणतं दुःख आपल्याला बघायला मिळणार नाही. कारण जर आपण पूर्ण महिना त्यांची सेवा जर केली, त्यांची उपासना केली तर आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद लाभत असतो आणि भगवान शिव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर बघा मित्रांनो, भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावरती आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. जल हे अर्पण करताना कधीही अशा जो काही पितळेचा तांब्याचा तांब्या असतो त्यानेच अर्पण करायचं. स्टीलचा ग्लास बॉटल वगैरे घेऊन जायचं नाही. बॉटल नेली तरी असा तांब्या तुम्हाला घेऊन जायचंच आहे. त्यानंतर आजच्या दिवशी तुम्हाला जे काळे तीळ दिसत आहे तिथं महिलांनी वाहिलेले ते ते तूळ तीळ जे आहे ते तुम्हाला उद्या नक्की न्यायचे आहेत आणि बेलपत्र हे उद्या अवश्य तुम्हाला त्यांच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं असतील, बाकीचं जे काही तांदूळ असतील ते सुद्धा तुम्हाला उद्या त्यांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे काही धोत्र्याचं फूल असतं किंवा भो धोत्र्याची जी बी बी असतं ते जर त्यांच्यावरती तुम्ही अर्पण केलं तर ते खूप शुभ मानलं जातं आणि श्रावण महिन्यामध्ये सहसा लोकं ह्या हा उपाय नक्की करत असतात. मित्रांनो, उद्याच्या दिवशी तुम्हाला काही नाही झालं तरी एक तुपाचा दिवा तुम्हाला शिव शिवमंदिरात जर तुम्ही उद्या लावून आलात मातीच्या दिव्यामध्ये तर तुमच्या जीवनामध्ये भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे की एक दिवा तुम्हाला मातीचा दिवा भगवान शिवच्या मंदिरामध्ये उद्या तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे भगवान शिव हे प्रसन्न होत असतात आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहत असते.
तर बघा मित्रांनो, अशी मनोभावी त्यांची पूजा करायची आहे. फूल असेल, अक्षदा असेल, फळ असेल, धूप दीप निर निरंजन असं तुम्हाला सगळं घर घरातून घेऊन जायचं आहे उद्याच्या दिवशी आणि अशी छान अशी तुम्हाला पूजा त्यांची करायची आहे. तर मित्रांनो, पूजा वगैरे झाली, आता म्हटलं चला घरी जाऊयात. तर एक छान असं मार्केट लागलं जिथे स्वस्तात मस्त वस्तू मिळत असतात. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही पाहिलं की आता छत्र्यांचा खूप मोठा तिथे सेल लागला होता. खूप दोनशेपासून खूप छान छान छत्र्या होत्या तिथे. पण त्यानंतर विचार केला जाऊ देत, सध्याकडे आपल्याकडे आहे त्या छत्रीत आपण ॲडजस्ट करूया म्हणून. आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर छान छान असे ड्रेस लागलेले होते. सगळ्या वस्तू अगदी स्वस्तात होत्या. दोनशे, अडीचशे, तीनशेपासूनचे ड्रेस वगैरे खूप छान होते. तुम्हाला जर अशा व्हिडिओ हवा असेल की शॉपिंगविषयीचा तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुम्हाला एक मिनी मार्केट इथे आहे, तिथे खूप स्वस्तात छान छान ड्रेस अवेलेबल असतात, लहान मुलांचे कपडेसुद्धा असतात. तुम्ही दाखवण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न करेन. तर मित्रांनो, खूप छान बाकी जे आपल्या घरातलं जे सामान असतं किंवा ड्रेस असतात ते अगदी स्वस्तात तिथे लागलेले होतात. आता पाऊस चालू आहे तर रेनकोट, छत्र्या, पिशव्या, बॅग्स वगैरे असं खूप सारं काही तिथे स्वस्तात मस्त असं मिळत असतं. सगळे म्हणजे अंडरवेअर तर अगदी पन्नास साठ रुपयापासूनची तिथं होती. त्यामुळे मित्रांनो, आम्ही पुढे पुढे बघत गेलो, फक्त घेतलं तर काहीच नाही. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर पाऊस जोराचा यायला लागला, त्यामुळे मी एवढाच व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ मी काही बनवू शकले नाही, कारण की मी माझ्या छोट्या मुलासोबत पण गेले होते. त्याला सांभाळणार, मोबाईल पकडणार का काय करणार. त्यामुळे मित्रांनो, यावेळेस एवढाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी पुन्हा त्या मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला छान छान असे ड्रेस नक्की दाखवेन.